विद्युत प्रवाहाचा कमी दाब म्हणजेच लो व्होल्टेज असल्यानं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून यामुळे कर्जतकर प्रचंड त्रस्त आहेत. या पार्श्वभूमीवर त्रस्त नागरिकांनी थेट वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदनाद्वारे विनंती वजा इशारा दिलाय. आज दिनांक नऊ जून रोजी वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता चंद्रकांत केंद्रे यांची विठ्ठलनगर वासियांनी भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. या शिष्टमंडळाचं नेतृत्व सोनिया गरवारे यांनी केलं. यावेळी पांडुरंग गरवारे, प्रल्हाद बहुगुणी, राजन दगडे, विलास चंदन, अवधूत केळकर, राजन वैशंपायन, ॲडव्होकेट सुषमा ढाकणे, बिराज पाटकर, सर्वेश गोगटे, ॲडव्होकेट अभिषेक तिवारी, प्रशांत प्रभुणे, सचिन श्रीखंडे आदी उपस्थित होते. व्होल्टेज कमी असल्यानं त्याचा परिणाम विठ्ठलनगर वासियांच्या दैनंदिन जीवनावर होतोय. लिफ्ट, रेफ्रिजरेटर, टेलिव्हिजन, पाणी पुरवठा आदी उपकरणांवर त्याचा प्रतिकूल परिणाम होतोय. सध्या कार्यरत ट्रान्सफॉर्मरची क्षमता शंभर केव्ही आहे, जो विठ्ठलनगर आणि परिसरातील वीस पेक्षा अधिक इमारतींना वीज पुरवठा करतो. त्यामुळे व्होल्टेजमध्ये सातत्यानं चढ उतार होत असून रहिवाशांना मोठ्या गैरसोयींना सामोरं जावं लागतंय. या परिसरात काही ठिकाणी विद्युत वाहकांचे पोल कोसळले होते, ते अद्याप पुन्हा उभारण्यात आलेले नाहीत. त्यामुळे नागरिकांनी या बैठकीत दोनशे पंधरा किलोवॅट क्षमतेचा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवावा अशी मागणी केली आहे, जेणेकरून अखंडित आणि सुरळीत वीज पुरवठा सुनिश्चित करता येईल. यावेळी उपकार्यकारी अभियंता चंद्रकांत केंद्रे यांनी पडलेल्या पोलच्या जागी नवीन पोल त्वरित बसवले जातील आणि व्होल्टेजची समस्या लवकरच सोडवण्यात येईल असं आश्वासन दिलं. एकूणच ही समस्या केवळ कर्जतपुरती मर्यादित नसून संपूर्ण तालुक्यातच जाणवत आहे. वाढत्या शहरीकरणासोबत अद्याप अपेक्षित त्या सुधारणा वीज वितरण व्यवस्थेत झालेल्या नाहीत. त्यामुळे महावितरण अधिकाऱ्यांनी याकडे तातडीनं लक्ष देणं गरजेचं आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.